नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याणच्या सार्वजनिक वाचनालयात नुकतंच चहा आणि थोडं मनातलं हा रंगारंग मनोरंजनात्मक कार्यक्रम खूपच गाजला. वेगळ्या थाटणीतला कविता ऐकण्याचा मनमुराद आनंद रसिकांनी घेतला. या कार्यक्रमाला चारुदत्त भोर, वृषाली जोशी, सदना जोशी, सोनल मिराजकर, रघुनाथ फडके, सुधीर चिट्टे ह्यांनी कविता सादर केली. चहा आणि थोडं मनातलं ही संकल्पना घेऊन चारुदत्त भोर ह्यांनी व ह्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीने कार्यक्रम बहारदार झाला. कार्यक्रमात वेगवेगळे विचार मांडण्यात आले. पावसापासून राजकीय टीकाटिप्पणी होऊन कविता सादर करण्यात आली. गझल अप्रतिम सादर करण्यात आली. सदर कार्यक्रमाचा मोठ्या प्रमाणात नागरिकांनी लाभ घेतला.
आपली संकल्पना कशा पद्धतीची होती?
मुळात ही संकल्पना माझी नव्हे, माझी मुलगी मानसी भोर अमेरिकेत असते. ती अमेरिकेमध्ये मराठी साहित्य, मराठी नाट्य या सगळ्याचा कार्यक्रम सतत करत असते. मराठी जग तिथे तिने जिवंत ठेवलेलं आहे. हा जो कवितेचा कार्यक्रम आहे तो ती, तिचा नवरा मेघनाथ चित्रे आणि ही सोनल मिरजकर या तिघांनी मिळून ठरवून केलेला आहे आणि तो मी पाहिला होता. मला असं वाटलं की हे आपल्या इथे देखील लोकांना दाखवायला पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे की हे सगळं आपल्या इथेही आपण केलं तर ते लोक निश्चित बघतील. आज हा केलेला प्रयत्नाचा पहिला प्रयोग होता. आम्हाला असे याचे अनेक प्रयोग अनेक गावामध्ये करायचे आहे. खूप मोठ्या लोकसंख्येने लोक यावं अशी अपेक्षा नाही किंवा त्याचं कमर्शियली काही त्याचं करायचं असा अजिबात विचार नाही. आम्ही फक्त लोकांना या अशा कविता, आज कल्याण गावातल्या 3 कवींच्या कविता आम्ही घेतल्या. उद्या डोंबिवलीत कार्यक्रम झाला तर डोंबिवलीचे 3 कवी घेणार आहोत आम्ही. असं आम्ही वेगवेगळ्या गावात जाऊन जाऊन असे कार्यक्रम करणार आहोत. लोकांना कविता हे जे भाई गो असं वाटतं ते संपावं यासाठीचा हा प्रयत्न आहे.
आणि चहा आणि थोडं मनातलं ही संकल्पना म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही रुजवली आहे?
आता कुठलीही संकल्पना किंवा कुठलीही गोष्ट मान्य करायला ना पहिले माणसाला चहा दिला जातो आणि चहा दिला की तो अर्धा त्या चहाच्या गोडपणामुळे त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातो. अहो एवढं कशाला, आम्ही असं शाळेत असताना वाचलं आहे की चीनमध्ये चहा चोर चोरी करायला आला त्याला पहिले सांगतात अरे चहा पिन मग चोरी करून जा.
अशी चहाची गोडी आहे. आमच्या कार्यक्रमामध्ये देवाला देखील चहाचं निमंत्रण आम्ही दिलं होतं. चहा आणि कॉफी याच्यामधला फरकही आम्ही सांगितला होता. हे तर झालं चहा याविषयी, पण त्याच्या जोडीला वेगळे वेगळे विभाग, वेगळे वेगळे विचार असलेलं असं सगळं एकंदरीत सगळं बांधलं होतं. हे त्या अमेरिकेत तो प्रयोग बघितला, तो मी इथे येऊन या मुलांच्यामध्ये, मुलं नाही ती सगळी माझ्याच जोडीची, माझ्या वयाचीच ही सगळी माणसं आहेत, त्यांनी ते मला आनंदाने सगळं तयार करायला, या प्रयोग करायला मला मदत दिलेली आहे, घेतलेली आहे, त्यांनी मदत दिलेली आहे. मी त्यांच्याशिवाय हा प्रयोग हा काही करूच शकलो नसतो. त्याच्या जोडीला या संकल्पना समोर मांडण्यासाठी रंगमंचाचा वापर करावा लागला आणि ते हे रवी शुक्ल यांनी हा रंगमंच सजवला होता.
कशा पद्धतीने पोचला?
आम्ही कुठल्याही संस्थेमार्फत केले अशातला भाग नाही. आता माझं वय आहे 72 वर्ष. फार मोठे काही मी कार्यक्रम करू शकत नाही, पण अशी चार मंडळी जमा केली आणि त्यांच्यामार्फत काही कार्यक्रम करता आलं तर करावं. आपले उरलेलं आयुष्य या कार्यक्रमामध्ये किंवा या कलेच्या प्रांतातच घालवावं, ही मनाची माझी इच्छा आहे आणि ती याद्वारे पुरी होत असते. संस्था वगैरे कुठलंही असं नाही. आता तुम्ही विचारता की याच्यात नक्की कुठले कुठले विषय असावेत. आम्ही सगळ्या प्रकारचे विषय घेतलेले आहेत. अगदी पावसापासून म्हणजे निसर्ग आला, राजकीय काही भाकीतं असतात किंवा राजकीय काही टीका टिप्पणी असते ती देखील केली जाते, काही विचार मांडला जातो, ढगाचा आक्रोश मांडला गेला, त्याच्यानंतर गझलकार नवीन तयार होणारे त्या गझलकारांचा आम्ही आढावा घेतला. कविता कशी असावी, ते कवितेने कसं असावं याबद्दलचा संगीता गोडबोले यांनी देखील त्याच्यामध्ये त्या हे केलेलं, असं सर्वव्यापी सगळं समाविष्ट करता येईल असं सगळं हे बांधलेलं आहे.
बरं, आता.
म्हणून तर आम्ही अगदी पहिल्या दिवसापासून त्यांच्या मागे लागलो की आम्हाला करायचं आहे ह्याच्यामध्ये काहीतरी. त्यांनी जेव्हा सांगितलं आम्हाला की असा असा हा कार्यक्रम मी पाहून आलो आहे आणि आपण करायचा का इथे, म्हटलं हो जरूर करायचं. आणि ते म्हणजे एक युनिव्हर्सिटी आहे, कारण मागच्या वर्षी आम्ही असाच आषाढी एकादशीला विठ्ठलाचा एक कार्यक्रम केला होता, जो आता सुधारित रूपात परत पुढच्या वर्षी करणार आहे. पण मग तेवढं सगळं आम्हाला शिकायलाही मिळतं नवीन नवीन त्यांच्याकडून, म्हणून आम्ही त्यांना युनिव्हर्सिटी म्हणते, शिकायला मिळतं.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.